Ladki bahin योजना लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती अखेर ती बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपवली असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की Ladki bahin योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत दिलासा देणारी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजपर्यंतची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता अधिवेशनामधूनच लाडक्या बहिणींसाठी पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता जून महिन्याचा हप्ता तर वाटप होत आहे, त्याचबरोबर आता जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता पूर्णपणे वाटप केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला डबल हप्ता पाहायला मिळणार आहे. यामध्ये जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशी थेट रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. Ladki bahin योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता थेट हप्त्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. सर्वांना हप्ता मिळण्याकरिता अधिवेशनामध्ये आता आवाज देखील उठवण्यामध्ये येत असल्यामुळे आता हप्ता मिळण्यास काही उशीर होणार नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. थेट पैसे आता वाटप करण्यासाठी मंजुरी मिळाली असून पहिला टप्पा आता तेरा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी सुरू होत आहे. सोबतच सहा बँकांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे हे सर्वात आधी जमा केले जाणार आहेत. सोबतच सर्वात आधी सहा बँकेमध्ये देखील ही रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो साधारणतः तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने तेरा जिल्हे आणि सहा बँकांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यातील आणि तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि सहा बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारणतः पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की साधारणतः तीन टप्प्यांमध्ये आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो वाटप केला जाणार आहे. सोबतच आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये तर काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये अशा पद्धतीने वाटप केला जाणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अद्याप देण्यामध्ये आले नाहीत अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने एकत्र तीन हजार रुपये देण्यामध्ये येणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त आता जुलै महिन्याच्याच तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारने जास्त रक्कम म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त हप्ताच नाही तर अजून गॅस सिलेंडर योजनेचे देखील पैसे या ठिकाणी जमा करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम ही जमा केली जाणार आहे. यामध्ये आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता असेल, सोबतच गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना जास्त रक्कम ही वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर आता नेमका जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता सर्वात आधी कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये कोणत्या सहा बँकेमध्ये जमा केला जाणार आहे, त्याचबरोबर एकूण आठशे तीस रुपयांचा लाभ कसा मिळवायचा म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि खूप खास असल्यामुळे फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून Ladki bahin योजनेसंदर्भातील किंवा लाडक्या बहिणींसाठी कोणते आणि कसले महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. आता फक्त स्क्रीनवरती लक्ष देत चला. आता आजपर्यंतची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. अधिवेशनामधूनच आता लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय झालेला आहे. जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो तर आता वाटप होतच आहे, तसेच आता जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता या ठिकाणी पूर्णपणे वाटप केला जाणार आहे. आता हप्ता मिळण्यास कसलाही उशीर होणार नाही, थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. Ladki bahin योजना अखेर दिलासा देणारीच बातमी म्हणावी लागेल, कारण की आता थेट हप्त्याची रक्कम ही आता वाटप केली जाणार आहे. सर्वांना हप्ता मिळण्याकरिता आता आवाज देखील या ठिकाणी उठवला जात आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही वर्ग केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. थेट पैसे वाटप करण्यासाठी आता राज्य सरकारने मंजुरी देखील दिली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पहिला टप्पा आता तेरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो साधारणतः तीन टप्प्यामध्ये वाटप केला जाणार असून यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. सोबतच सहा बँकांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली असून सर्वात आधी सहा बँकेमध्ये जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता यामध्ये पहिली महत्त्वाची बँक जर पाहायला गेलं तर एस बी I bank असेल. जर तुमचं एस बी I बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे तीन हजार रुपये तुम्हाला देण्यामध्ये येणार आहेत. जर तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला फक्त जुलै महिन्याचाच तेरावा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे आता काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये तर काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये आता हप्ता वाटप केला जाणार आहे. त्यानंतर दुसरी बँक जर पाहायला गेलं तर एच डी एफ सी बँकेमध्ये देखील आता लवकर हप्ता जमा होणार आहे. सर्वात आधी या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. जर तुमचं देखील बँक अकाउंट या बँकेमध्ये असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यानंतर तिसरी bank I C I C I असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर चौथी bank I D B I असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या देखील बँकेमध्ये लवकर पैसे जमा होणार आहेत. आणि सहावी बँक जर पाहायला गेलं तर बँक ऑफ बरोडा या देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की या सहा बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत आणि त्यानंतर उर्वरित बँकेमध्ये देखील हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की सहकारी आणि ग्रामीण बँकेमध्ये त्यानंतर म्हणजेच की दुसऱ्या टप्प्यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. त्यानंतर आता जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्हे असतील, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप हे केले जाणार असून पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात अगोदर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता कधी आणि किती वाजता मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण आता थोडक्यामध्ये सविस्तर या ठिकाणी पाहूयात. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आता तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. आणि आता राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी दिली असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर Ladki bahin योजनेप्रमाणे म्हणजेच की Ladki bahin योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता ज्याप्रमाणे देण्यामध्ये येत आहे त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी महिलांना या ठिकाणी वर्षाला तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे तीन हप्ते म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर आठशे तीस, आठशे तीस आणि आठशे तीस म्हणजेच की साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी थेट रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ कसा घ्यायचा, ते आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता याच्यासाठी तुमच्या घरातील जो गॅस आहे तो सर्वात अगोदर महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे, म्हणजेच की तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी सोबतच मोबाईल नंबरशी लिंक असणे देखील अत्यंत आवश्यक आहे. याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर गॅस सिलेंडर योजनेचा जो आठशे तीस रुपयांचा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे देखील अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला आता अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी साधारणतः या ठिकाणी पाच ते सहा कागदपत्रे असणे आवश्यक आहे. म्हणजेच की Ladki bahin योजनेच्या लाभासाठी जेवढे कागदपत्रे लागले होते साधारणतः तेवढेच कागदपत्रे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी लागणार आहेत. आता तुम्हाला अर्ज करायचा आहे तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता गॅस सिलेंडर योजनेच्या लाभासाठी अर्ज कुठे करावा, तर आता जर पाहायला गेलं तर तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती देखील तुम्ही या ठिकाणी घर बसल्या अर्ज करू शकता. सोबतच तुम्ही अर्ज करण्यासाठी तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा तहसीलमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता, चौकशी शंभर टक्के या ठिकाणी करू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचा शंभर टक्के लाभ मिळेल. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी महिलांना वर्षाला तीन हप्ते म्हणजेच की तीन गॅस सिलेंडरचे या ठिकाणी पैसे देण्यामध्ये येत असतात. यामध्ये प्रत्येक गॅस सिलेंडर सिलेंडरला आठशे तीस रुपये म्हणजेच की तीन हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये येत आहेत. साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम वर्षाकाठी देण्यामध्ये येत असते. डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम जमा केली जात असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत असतात. आता तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे तर तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील या ठिकाणी अर्ज करू शकता. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे, म्हणजेच की Ladki bahin योजनेच्या एक हजार पाचशे रुपयांच्या हप्त्यांच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हा तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी देखील अर्ज करायचा आहे. सोबतच अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊ शकता, अर्ज करू शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्यानंतर गॅस एजन्सीमध्ये जाऊन किंवा तहसीलमध्ये जाऊन देखील तुम्ही या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता, चौकशी करू शकता. अशा प्रकारे तुम्ही गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचा शंभर टक्के तुम्ही लाभ हा मिळवू शकता. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात, लक्षपूर्वक ऐकत चला.
आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे आता जमा झाले आहेत. बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला आहे. मात्र अद्याप तरी अनेक लाडक्या बहिणी जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापासून या ठिकाणी आता वंचित पाहायला मिळत आहेत. आता ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत नाहीत अशा लाडक्या बहिणींचा आता लाभ या ठिकाणी बंद झाला आहे आणि ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत असताना देखील अद्याप जून महिन्याचा बारावा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र जमा केला जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आला आहे अशा लाडक्या बहिणींना फक्त जुलै महिन्याचाच तेरावा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे दिले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की याच जुलै महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजून एक हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांची रक्कम या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता आता जमा झाला असून जुलै महिन्याचा तेरावा हप्ता देखील याच महिन्यामध्ये जमा केला जाणार आहे. साधारणतः चोवीस जुलैनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की अजून साधारणतः दहा ते बारा दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजून एक हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार असल्यामुळे याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डबल पैसे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच की साधारणतः चोवीस जुलैपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.